ज्या इव नावाच्या आदिस्त्रीनं ज्ञानवृक्षाचं फळ तोडण्याचं पाप स्वतः भोगलं, पण साऱ्या विश्वाला ज्ञानसंपन्न करून सोडलं, त्या स्त्रीत्वाचा आदर करण्याचा आणि सन्मान करण्याचा दिवस म्हणजे 8 मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिन. 8 मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या सर्व महिलांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी सौ ज्योती अनिल कांबळे, राजर्षी छत्रपती शाहू कॉलेज कोल्हापूर येथे ज्युनियर कॉलेज वाणिज्य विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहे. गेली 20 वर्ष मी शैक्षणिक क्षेत्रात आणि 16 वर्ष रयत शिक्षण संस्थेत ज्ञानदानाचं पवित्र कार्य करत आहे. ज्ञानाची गंगा सर्वसामान्यांच्या घरापर्यंत पोहोचवणारे रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या कार्याचा वसा घेऊन आदरणीय ND Patil साहेब आणि आदरणीय सरोज पाटील म्हणजे माई साहेब यांच्या कार्याची प्रेरणा घेऊन कार्य करत असताना राजर्षी छत्रपती शाहू कॉलेजचा शैक्षणिक वर्ष 2023-24चा junior college best teacher award मला मिळाला आणि माझ्या याच शैक्षणिक आणि सामाजिक कार्याची दखल घेत सक्षम महिला फाउंडेशनतर्फे या वर्षीचा म्हणजे 2024चा आदर्श शिक्षक पुरस्कार मला जाहीर झालेला आहे. त्याबद्दल सक्षम महिला फाउंडेशनचे अध्यक्ष, सक्षम महिला फाउंडेशन टीमचे मी हार्दिक हार्दिक आभार मानते. सक्षम महिला फाउंडेशन म्हणजे महिलांच्यासाठीचं मुक्त व्यासपीठ, महिलांना प्रेरणा देण्यासाठी, त्यांच्या कलागुणांचा विकास करण्यासाठी या 8 मार्च जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून 10 मार्च 2024 रोजी पेठवडगाव येथे सन्मान सोहळा आणि महिलांसाठी आयोजित विविध कार्यक्रमासाठी मी तर उपस्थित राहणार आहे. मग तुम्हीही येताय ना नारी शक्तीचा जागर आणि स्त्रीत्वाचा आदर करायला? अहो कुठे म्हणून काय विचारता? सत्यानंद हॉल, पेठवडगाव येथे 10 मार्च 2024 रोजी. धन्यवाद.